ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. सिंधुदुर्गवासियांमुळे नारायण राणे खासदारकीच्या वेळी निवडून आलेत. माझंही आमदारकीवेळी काही खरं नव्हतं, पण राणे साहेबांमुळे हे शक्य झालं. आमदार निलेश राणे यांनी भाषणावेळी हे म्हणालेत आणि एकच हशा पिकला. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे.
त्यांनी त्यांना निवडून दिलं. आपण सगळे मोठे प्रचारक होतात त्यांचे. आणि ते सिंधुदुर्गामध्ये तर तुम्हाला तर मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सलाम करतो की सिंधुदुर्गाच्या 1 लाखाच्या लीडमुळे साहेब 50,000 खासदार झाले, तर सिंधुदुर्गवासियांचं विशेष त्याच्यामध्ये कौतुकच आहे. त्यानंतर आमदारकीची निवडणूक झाली, नितेश आमचा 58,000 लीडनी निवडून आला, केसरकर साहेब आपले 40-41 हजार मतांनी निवडून आले. आणि माझं काही खरं नव्हतं. मला लक्षात आलंय काय झालंय आता. मी पण 8,000 निवडून आलो. हे सगळं शक्य झालं साहेब, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाही तर हे शक्य नाही, हे अजिबात शक्य नाही. मी आजही जेव्हा सभागृहात गेलो, केंद्राच्या त्या पार्लमेंटमध्ये 2009 आणि 2014मध्ये काम केल्यानंतर 10 वर्षाचा गॅप होता आणि त्या 10 वर्षाच्या गॅपनंतर मला आत्ता त्या सभागृहामध्ये बसण्याची संधी मिळाली. साहेब, आज पण ते सभागृह तुमची आठवण काढते, आज पण, की भाषण करावं, अर्थ या विषयावर करावं तर ते राणे साहेबांनी करावं.
ऑपोजिशन लीडर कसे असावे तर ते राणेसाहेबांसारखे असावे. आणि आपल्याबरोबर हे सगळं बघत असताना मी एकच त्यांचं वाक्य सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो, कारण माझ्यानंतर आहेत लोक बोलणारे. ते एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये बोलत होते, मला ते वाक्य डोक्यात राहिलं. <clears throat> त्यांना ज्यांनी विचारलं, ते जे अँकर होते त्यांना विचारलं की आपला पूर्वीचा काळ कसा होता, तुम्ही कसे घडलात, तुम्हाला कसल्या अडचणी आल्या, काय काय तुम्ही भोगलत. आणि तेव्हा राणेसाहेबांनी त्याच्यावर उत्तर दिलं, मी तुम्हाला सोडून द्या, मी माझ्या फॅमिलीला पण माझे खराब दिवस सांगत नाही. जे मी भोगलं ना ते मलाच माहिती आहे. पण जेव्हा लोक नारायण राणेबद्दल ऐकतील तर त्यांनी ते चांगलंच ऐकलं पाहिजे, त्यांनी योग्य तेच ऐकलं पाहिजे, त्यांना त्याच्यातून काहीतरी प्रबोधन वाटलं पाहिजे. असं जे एक विचार असतो ना, अरे जे मला जे वाटलं ते मला मिळालं, ते माझं कुठलं तरी कर्म असेल, ते मी लोकांना कशाला सांगू? माझे दुःखाचे दिवस मी लोकांना नाही सांगणार, त्यांचं दुःख कसं घालवता येईल त्याच्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करणार. ते जे वाक्य होतं ना माझ्या डोक्यातून कधी गेलं नाही. म्हणून साहेब आपण असेच राहा, तरुणच दिसा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.